गणेश उत्सवाच्या सर्व अकोलेकरांना मी शुभेच्छा देतो. आजपर्यंत जवळपास 10 दिवस झाले आहे गणपती स्थापना होऊन, तर अकोलेकरांनी अतिशय चांगल्या प्रकारचे कार्यक्रम पार पाडलेले आहेत आणि कायदा व सुव्यवस्था सुद्धा राखलेली आहे. बऱ्याच गणपतीचे विसर्जन सुद्धा झालेले आहे. परंतु आजचा 10वा दिवस आणि उद्याचा 11वा दिवस हे 2 दिवस विसर्जनासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. त्या अनुषंगाने आमच्या वरिष्ठांनी दिलेल्या सूचनांनुसार तसेच इथल्या उपलब्ध मनुष्यबळानुसार आम्ही बरेच शांततेत म्हणजे गणपती उत्सव शांततेत पार पडावा यासाठी चांगल्या प्रकारे तयारी केलेली आहे. आम्ही सर्वात पहिले जे दारू विक्रेते आहेत, जे वारंवार दारू विक्री करतात, अशा 22 लोकांना पूर्ण म्हणजे akole पोलीस हद्दीतील 22 लोकांना 15 दिवसांसाठी तडीपार केलेले आहे, जेणेकरून दारूचा वापर कमी होईल आणि गणपती उत्सव शांततेत पार पडेल. त्यानंतर 3 लोकांना जे वारंवार म्हणजे मोठ्या प्रमाणात गुन्हे करत असतात असे 3 लोकांना आम्ही 1 वर्षासाठी तडीपार केलेले आहे. तर त्यामुळे शांतता ते सदर गावांची शांतता सुव्यवस्था अबाधित राहील. नंतर आम्ही जे छोटे मोठे भांडण करणारे लोक असतात अशा लोकांवर 107 प्रमाणे BNS 126 प्रमाणे कारवाया केलेल्या आहेत. असे जवळपास 45 लोकांवर कारवाया केलेल्या आहेत. त्यानंतर जे सराईत गुन्हेगार असतात म्हणजे ज्यांच्यावर एकापेक्षा जास्त गुन्हे दाखल असतात किंवा जो वारंवार गुन्हे घडवतो आणि समाजामध्ये अशांतता निर्माण करतो अशा जवळपास आम्ही 73 लोकांवर संपूर्ण पोलीस हद्दीमध्ये 73 लोकांवर कारवाई केलेली आहेत. त्यांच्यावर 110ची कारवाई केलेली आहे आणि 110ची कारवाई ही ॲडिशनल म्हणजे अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर यांच्यातर्फे केलेली आहे. ह्या जर लोकांनी शांतता बिघडवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांचा जर एखादा छोटा मोठा गुन्हा जर दाखल झाला तर त्यांना कमीत कमी 1 लाख रुपये ते 2 लाख रुपयेपर्यंत दंड येऊ शकतो आणि त्यांना तो भरावाच लागेल. आणि या असे आम्ही बंदपत्र त्यांच्यापासून करून घेतले आहेत. अशा प्रकारे आम्ही सगळ्या प्रकृतीबंद कारवाई केलेल्या आहेत. त्यानंतर 3 लोकांना आम्ही 56च्या प्रस्तावानुसार तडीपार सुद्धा केलेले आहे. नंतर जे लोक अजून दारू विक्री करतात अशा अजून 5 लोकांवर आम्ही म्हणजे 5 महिलांवर की एकापेक्षा त्यांनी जास्त वेळा त्यांच्या गुन्हे दाखल झाले आहेत अशा महिलांवर आम्ही कलम मुंबई दारूबंदी कायदा कलम 93 नुसार आम्ही त्यांचा प्रस्ताव पाठवलेला आहे. आणि जर त्यांनी त्या परत गणपती उत्सवामध्ये किंवा पुढे जर दारू विक्री केली आणि जर त्यांच्या आम्ही परत रेड मारली आणि ते जर त्यांचा गुन्हा दाखल झाला तर त्यांच्या घरावर आणि याच्यावर सुद्धा बोजा चढू शकतो जमिनीवर आणि त्यांना तो त्यांच्याकडून तो जो बॉन्ड बंदपत्र आहे ते त्यांच्याकडून वसूल केलं जाईल. त्यानंतर आम्ही जवळपास akole पोलीस स्टेशन 50 पोलीस अंमलदार आणि 5 अधिकारी तसेच 50 होमगार्ड आणि 5 महिला होमगार्ड असे जवळपास 100 ते 125 मनुष्यबळ आहे. त्यानंतर आम्ही अगस्त्य विद्यालय तसे आपल्या ज्या विविध अकॅडमी आहेत यांच्यासुद्धा आम्ही मदत घेणार आहोत ट्रॅफिकिंग क्लिअर करण्यासाठी. अगस्त्य विद्यालय झालं, मॉडर्न हायस्कूल झालं, अभिनव विद्यालय झालं, यांच्या आम्ही गणपती म्हणजे व्हॉलंटिअर म्हणून ते आम्हाला मदत करणार आहेत. त्यानंतर या विविध ज्या अकॅडमी आहेत यांची मुलंसुद्धा आम्ही बंदोबस्तासाठी वापरणार आहोत.
तर अशा आमची तयारी आहे. मला गणेश मंडळांना एकच सूचना द्यायची आहे की जेवढी बी आपले गणेश मंडळ असतील त्यांना एक सक्त सूचना आहे की त्यांनी कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही प्रकारचा डीजे लावायचा नाही आहे. डीजे जर लावला तर तो 100% जप्त करण्यात येईल आणि मंडळावर आयोजकांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, हे त्यांनी लक्षात घ्यावं. त्यानंतर जे लोक बँड वाजतील किंवा जे पारंपरिक वाद्य आहेत त्याची एक स्पेसिफिक लिमिट राहील. साऊंड पोल्युशन होता कामा नये. यावेळेस म्हणजे साऊंड पोल्युशनच्या सुद्धा केसेस आम्हाला करायच्या आहेत. तर दवाखाना आला किंवा काही शाळा आहे, विद्यालय, दवाखाने ह्या शहरी गेल्यानंतर 100% आपण सगळ्यांनी आवाज कमी करून शांतता आपल्या मिरवणुका पार पाडायच्या आहेत. जर आवाजाचं सुद्धा डेसिबलचं उल्लंघन झालं तर संबंधित मंडळांवर कारवाई करण्यात येईल, याची सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे. त्यानंतर साहेब मंडळाला मला एक विनंती आहे की गणेश उत्सव अतिशय महत्त्वाचा उत्सव आहे आपल्या संस्कृतीमध्ये. तर ह्या मंडळामध्ये काही टार्गेट मंडळ असतात की मंडळांचा गैरफायदा घेऊन किंवा मंडळांना न कळवता काही कोणी दारू पिऊन येतं आणि तिथं नाचत बसतं, त्याच्यामुळे सुद्धा बऱ्याच लोकांना त्रास होतो. आपल्याकडे महिलांचा सहभाग जास्त असतो मंडळांमध्ये, मिरवणुकांमध्ये, तर कोणाला त्रास होणार नाही याची काळजी मंडळांनी घ्यायची आहे. आणि असे जे दारू पिणारे असतील त्यांना तात्काळ त्यांनी हुडकून एक तर आमच्या स्वाधीन करायचे आहेत. आम्ही तर आमचं काम करणार आहोत. जे दारू पिणारे आहेत आम्ही त्यांना हुडकून आम्ही त्यांना मंडळाच्या बाहेर घालून देणार आहोत. परंतु जर नजर चुकीने कोणी राहून गेलं तर मंडळाच्या आयोजकांनी त्यांना शोधून काढायचं आहे आणि त्यांना तिथून उचलून लावायचं आहे. आणि जर कोणी त्यांच्याशी जर डोकं लावलं किंवा जर वाद निर्माण करायचा प्रयत्न केला तर तात्काळ आमच्या निदर्शन आणून द्यायचं आहे. आम्ही आमच्या पद्धतीने पूर्ण तयारी केलेली आहे. पण या 2-3 गोष्टी मंडळांच्या ज्या आहेत, डीजे लावायचं नाही आणि साऊंडचं डेसिबल व्यवस्थित ठेवायचं आहे आणि जे दारू पिणार वगैरे लोक इथे मंडळामध्ये त्यांना उचलून लावायचं आहे. या गोष्टी सुद्धा मंडळाच्या आयोजकांनी लक्षात घ्यायच्या आहेत. या गोष्टींचं जर उल्लंघन झालं तर आयोजकांना गुन्हे दाखल होऊ शकतात आणि असं होऊ नये. आपले अकोलेकर खूप चांगल्या म्हणजे खूप चांगल्या प्रवृत्तीचे आपले कार्यकर्ते आहेत, आपले सगळे लोक आहेत. आतापर्यंत सगळ्यांनी शांतता अबाधित ठेवलेली आहे आणि इथून पुढचं आपल्याला शांतता अबाधित ठेवायची आहे. आम्ही सर्व मंडळांना पाहिजे ते कायदेशीर सहकार्य करणार आहोत, परंतु मंडळांनी सुद्धा आम्हाला पाहिजे तशा प्रकारे त्यांनी सहकार्य करायला पाहिजे आणि त्यांनी सगळ्या गोष्टींना लक्ष ठेवायला पाहिजे. आणि आपण मला खात्री आहे की एवढं सगळं मनुष्यबळ, साहेब मंडळांचे सहकार्य, इथल्या लोकांचे सहकार्य, या सगळ्या गोष्टी एकत्र आल्याचा परिपाक आपला गणेश उत्सव शांततेत पार पडणार याची मी तुम्हाला सर्वांना ग्वाही देतो. आणि परत एकदा अकोलेकरांना सर्वांना गणपती उत्सवाच्या हार्दिक अशी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे.
महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole, तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.